भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका वकिलाने केलेल्या अपमानाच्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी बडनेऱ्यात भव्य निषेध रॅली आयोजित करण्यात आली. भारतीय बौद्ध महासभा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती आणि समस्त संविधान समर्थक संघटनांच्या संयुक्त विद्यमाने या रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत बहुसंख्य आंबेडकरवादी नागरिक, महिला आणि पुरुष सहभागी झाले होते. सरन्यायाधीशांचा अपमान करण्याची कृत्ये जी मनुवादी विचारसरणीच्या काही घटकांनी केली आहे, त्याला विरोध दर्शविण्यासाठी या निषेध रॅलीत बडनेरा शहर आणि परिसरातील सर्व जाती धर्मातील संविधानप्रेमी सहभागी झाले. रॅलीची सुरुवात अशोकनगरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून झाली. भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष मच्छिंद्र भटकर, स्मारक समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये, सचिव सिद्धार्थ बनसोड आणि दर्या गायकवाड यांच्या उपस्थितीत या रॅलीत नागरिकांनी शिस्तबद्ध मार्गाने सहभागी होऊन निषेध व्यक्त केला. रॅलीमध्ये सहभागी नागरिकांनी संविधानाचे रक्षण करण्यासाठी आणि मनुवादी तत्वांच्या विरोधात विविध घोषणाबाजी केली. संविधानाचा विजय असो, राकेश किशोर मुर्दाबाद, जय भीम, जय भीम अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. रॅली बडनेरा शहरातील समता चौक येथून बाबासाहेबांना अभिवादन करून संपन्न झाली. या रॅलीनंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले गेले आणि मनुवादी तत्वांचा विरोध करण्याचे आवाहन करण्यात आले. या निषेध रॅलीद्वारे नागरिकांनी संविधानाचे रक्षण, लोकशाहीची प्रतिष्ठा आणि न्यायालयावर झालेल्या आघाताच्या विरोधात ठोस संदेश दिलाय.
सर्व विविध पक्षाचे, संघटनेचे, संस्थेचे, मंडळाचे समस्त ज्येष्ठ मार्गदर्शक असले आमचे सर्व बंधू आणि भगिनींनी, बौद्ध उपासक उपासिका, त्याचप्रमाणे शिव फुले शाहू आंबेडकर मानणारे सर्व हितचिंतक, या सर्वांनी आज जो भारतीय बौद्ध महासभेचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक समिती समता चौक यांच्या संयुक्त विद्यमाने जो आजचा निषेध रॅली काढण्यात आली, यामध्ये आपण मोठ्या संख्येने आमच्या आव्हानाला प्रतिसाद दिलं. आजच नव्हे, त्यापूर्वी झालेल्या बऱ्याचशा रॅल्या, मोर्चामध्ये, आंदोलनामध्ये आपण मोठ्या संख्येनेच असे सहभागी झालात आणि आपल्या सर्वांच्या सहभागामुळं आणि आपल्या सर्वांमुळं आमच्यासारखे आणि सर्व ह्या ठिकाणी उपस्थित असलेले काही म्हातारेसुद्धा असून ते सुद्धा जवानाला सुद्धा लाजवेल अशा प्रकारे त्यांनी आज घोषणा दिली. हे सर्वांचं बळ आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी, फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे आपण केलेल्या ग्रहणामुळं आज आपण मोठ्या संख्येने आपण सामील झालो. मी सर्वांच्या ह्या ठिकाणी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो की पुढील भविष्यात हे असे काही इच्छुक लोक आहेत, ते आणखी काही पूर्णची इच्छुकपणा करतीलच आणि आपल्याला माहीत आहे की यांच्या इच्छा काळामध्ये त्यांची काळी त्यांनी करू नये, याकरता त्यांचा दांडाच आपल्याला मोडून काढायचा आहे. म्हणून आपण पुढंसुद्धा आपण ह्या जे काही घटना घडतील यासाठी आपण तत्पर आपण समोर राहू, सोबत राहू, असेच एकजुटीने आपण कार्य करू, काम करू आणि आपण खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, फुले शाहू आंबेडकरांचे वारस आहोत, हे आणखी सिद्ध करून दाखवू. मी सर्वांना या ठिकाणी एक सूचित करतो की सोमवारी बरोबर 11 वाजता ज्याला जमेल तो येऊ शकतो असं मी म्हणणार नाही, कारण की आपण आज जे